राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान यानंतर ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांनी Maharashtra सरकारचे आभार मानलेत. बघूयात या संदर्भातला एक रिपोर्ट. शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंची विधानसभेत घोषणा. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. निवड समितीच्या बैठकीत महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस या पुरस्कारासाठी ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्या नावाला सर्वानुमते मान्यता देण्यात आली होती.
एक निवेदन आहे. निवेदन. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Maharashtra शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे.
राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. राम वनजी सुतार हे भारतातील सर्वात अनुभवी शिल्पकार आहेत. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावी त्यांचा जन्म झाला. जगातील सर्वात उंच एकशे ब्याऐंशी मीटरचा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी बनवण्याचा विक्रम त्यांनी केलाय. मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये त्यांचं शिक्षण झालं. एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत औरंगाबादच्या पुरातत्व विभागात ते मॉडेलर म्हणून कामाला होते. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये दिल्लीत माहिती व दूरसंचार मंत्रालयात नोकरी केली. अजिंठा आणि वेरूळच्या प्राचीन लेण्यांमधील शिल्पांचा जीर्णोद्धार केला. अनेक महापुरुषांची मोठी शिल्प बनवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्रीनं त्यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार अठरा मध्ये टागोर सांस्कृतिक पुरस्कार त्यांना देण्यात आला. संसद भवनात शिवरायांचा अठरा फूट उंच पुतळ्याचीही त्यांनी उभारणी केली. महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्यानंतर राम सुतार यांनी राज्य सरकारचे आभार मानले. मी फक्त काम करत गेलो आणि मला जे मिळायचं ते मिळत गेलं, अशी भावना यावेळेला त्यांनी व्यक्त केली आहे.
जे की मिळालं तो कशा करता मी ते काम केलंच नाही.
मी जे काम केले पैशाकरता नाही, मान काय माझं मान नाव व्हावं हे पण नाही. मी काम करीत गेलो, जे काही मिळायचं जे काही मिळायचं ते मिळून गेलं आणि मिळून गेलं. आणि हे Maharashtra भूषण जे आहे हे सुद्धा मी काम मिळालं म्हणून ते मिळालं.
वडिलांच्या या कौतुकास्पद तुमचं स्वतःचं वैयक्तिक काय मत आहे?
नाही नाही, मला खूप आनंद आहे, कारण मी नेहमी बघतो बरेचशा प्र प्रोग्राममध्ये आम्ही भेटतो फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, पवार साहेबांना आम्ही भेटतो आणि त्यांना खूप रिस्पेक्ट आहे. आणि ते मागच्या तीन चार वर्षापासून आमची भेट होते, तर त्यांना मला असं वाटतं त्याच्यामुळे वाटलं की म्हणजे आपले Maharashtra चे राम सुतार आहेत तर त्यांनाही आपण काही देऊ. आणि आज खूप मोठा पुरस्कार त्यांनी जाहीर केला.
राम सुतारांचा फक्त राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं देखील गौरव करण्यात आलाय. त्यामुळे महापुरुषांच्या अजरामर कलाकृती साकारणाऱ्या मराठी मातीतल्या हातांचा आता महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.